वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एकोणीसशे नऊ साली यावलीला जन्माला आले. काय होतं रे? काय होतं?
काय?
काहीच नाही. जन्माला आले, घराचं छप्पर उडून गेलं, घराचं छप्पर उडून गेलं. त्याचं नाव कोण ठेवलं माहित आहे?
हा.
गुलाबराव महाराजचं नाव ठेवलं मादांचे महाराजनं, महाराजचं नाव गुलाबराव महाराजनं ठेवलं मादांचे, मादांच्या गुलाबराव महाराजनं नाव ठेवलं तुकडोजी महाराजनं.
तुकडोजी
इथंच तर फॉल्ट होऊन राहिला आपला, आपण पुरं वाचत नाही ना.
हा.
माणिक, माणिक सगळे रत्न फिक्के पडून म्हणे याच्या समोर, असा हा माणिक आहे. आणि ज्या निघाले कुठे थांबू नको रे, चाल सारे सोडून दे, तुझी एकट्याची माळ तुझ्या गुरुदेवाशी घाल.
जंजाल.
अकेला चल चला चल फकीरा चल.
चल चला चल अकेला चल चला चल फकीरा चल चला चल.
ओ
ओ सुन ले तेरी पुकार,
हा
सुन ले तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होगा वो तैयार, हिम्मत ना हार, चल चला चल अकेला चल चला फकीरा चल चला चल अकेला चल चला चल.
हो, एकटेच निघाले. कोणी यावलीतलं सोबत घेतलं काय?
नाही.
गुरुकुंजातलं घेतलं काय?
नाही.
एकटेच निघाले. जिसने लिया संकल्प सभी के दुख और दर्द मिटाने का, उस पे हसा जग. हसले. अरे आश्चर्याची गोष्ट आहे, पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणारा आज जगातला टॉपमोस्ट श्रीमंत आहे.
हा.
पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणारा काही मोठी गोष्ट नाही आहे ते, पण झोपडीत जन्माला येणारा राष्ट्रसंत होऊ शकते हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. टाळी वाजवून द्या बुद्धीला पटलं. झोपडीत जन्माला आले, माय साधी सिंपल मंजुळा माता. वडील काय होते? कपडे शिवत होते. साधी गोष्ट आहे महाराज, साधी गोष्ट आहे राष्ट्रसंत समजून घेणं.
नाही.
जीवनात त्यानं जेवढ्या परीक्षा दिल्या तेवढ्या आपणही नाही देऊ शकत.
नाही. नाही.
परीक्षा महत्वाची आहे जीवनात. जिंदगी
इम्तिहान लेती है जिंदगी, इम्तिहान लेती है, तुमको दोस्त की जान सूखी सूखी जान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है।
हो, आज आपल्याला परीक्षा द्यायची आहे. आज आपल्याला काय द्यायचं आहे?
परीक्षा.
काय द्यायचं आहे?
परीक्षा.
थांबा, तुम्ही हे कोमात गेल्यासारखे दिसून राहिले मला. काय द्यायची आहे? जोरानं बोला थोडंसं. काय द्यायची आहे? परीक्षा. परीक्षा कशी? तुकड्या दास म्हणे ऐका ना. मी सांगून राहिलो, तुम्ही ऐकून राहिले. आता मंडपाच्या बाहेर गेल्यावर काय म्हणते काय नाही ते काही माहित. मी सांगून राहिलो, तुम्ही ऐकून राहिले. तुकड्या दास म्हणे नित्य प्रभूचे भजन करा ना.
ऐका ना,
नित्य नित्य नेम नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
हो, नित्य प्रभूचे
भजन करा.
भजन करा.
नित्य भजन म्हणजे काय? सकाळचं ध्यान औषध आहे माणसासाठी. या गोष्टी कुठंच जायची गरज नाही, कोणत्या साधूपाशी नाही, कोणत्या बुवापाशी नाही.
हो,
दोन गोष्टी जर जीवनात आचरल्या तर बिमारच नाही पडत.
नाही पडत.
आणि तिसरी गोष्ट, हसत राहत जा, हसत राहत जा. तुकड्या दास म्हणे ऐका ना, नित्य प्रभूचे
ऐका ना,
भजन करा.
भजन करा,
सामुदायिक प्रार्थना कोण कोण करत असते? हात वरत करा. अरे वा वा, टाळी वाजून स्टेजवरली मंडळी त्याच्यासाठी. नित्य प्रभूचे
भजन
भजन करा.
भजन करा ना. व्यसने सगळी सोडून द्या ना. व्यसने
सगळी
सोडून.
सगळी म्हणजे दारू, तंबाखू, खर्रा, बिड्या, सिगरेटा, ह्या काय
हम्म व्यसन,
हे व्यसन आहे.
हा
व्यसने सगळी सोडून द्या ना. सगळी म्हणजे कोणाले दहाचा टाइम दिला असन आणि साडे दहाले चाट देऊन येत असन, हे काय आहे?
व्यसन आहे.
व्यसनच आहे,
कोणाच्या कुचा पाळणं हे काय आहे?
व्यसन
व्यसन आहे.
कोणाच्या निंदा करणं हे काय आहे?
व्यसन आहे.
व्यसने सगळी सोडून द्या ना. मग काय? सरळपणाचे जीवन जगा, साधा, एकदम साधं, सिंपल.
सरळ
तुकाराम दादा
सरळ.
साधं जीवन जगले तुकाराम दादा.
वा वा.
अढळले जाऊन पहा, एकदा जाऊन पहा, तिथचं वातावरण पहा, तब्येतच जमते विलास भाऊ, पायाचे ते तुम्हाला.
हो,
साधा दोन मंत्र देतो. सच्चे रहो, कोमात गेले काय?
अच्छे रहो,
सच्चे रहो,
अच्छे रहो,
अच्छे रहो,
साधे रहो, दोन मंत्र.
सीधे रहो.
हे दोन मंत्र जर तुम्ही जीवनात अंगीकारले तब्येतच खराब नाही होत. तब्येत खराब होण्यामागचं काय कारण आहे? सगळ्यात जास्त पैसा लागत असेल तर इचक वाचक जगाले, साधं जगाले.
हा
आजही किती काही चांगलं ताट असेल हॉटेलमधलं, तुम्ही गेले का हॉटेलात?
हा
नाही.
नाही, घरीच जेवताय ना.
हो
जास्तीत जास्त शंभर रुपये थाली असेल, शंभर रुपये थाली.
हा
मग त्याला शंभर रुपयात पुरून राहिलं ना,
हा
हो
त्याला शंभर रुपयात पुरून राहिलं.
हा.
साधा जगाले फार खर्च नाही महाराज. चालू देऊ ना,
या ठिकाणी शिर शिवणगाव येथून शिदोरी महाप्रसाद आलाय. आपल्या सर्वांना, सर्व गुरुदेव भक्तांना विनंती आहे, आपण त्या शिदोरी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. शिवणगाव येथून शिदोरी महाप्रसाद आलाय, त्याचा आपण सर्वांनी तो महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सूचना संपली.
धन्यवाद. टाळी वाजून द्या दादाच्या नावाची. सरळपणाचे जीवन जगाना, सच्चे रहो, साधे रहो, प्रेम से रहो.
अच्छे रहो, सीधे रहो, प्यार से रहो.
प्यार से रहो.
काय लागते जीवनात? इचक वाचक जगाले. मला एक गोष्ट सांगा, दूध महाग आहे का दारू महाग आहे?
दारू.
तुम्हाला कसं माहित? बरं, इलेक्शनच्या पिरियड मध्ये गावात दुधाच्या पेट्या येते का दारूच्या?
दारूच्या.
दुधाच्या पेट्या देऊ नाही शकत का? दूध तर साऱ्या स्वस्त आहे, दुधाच्या पेट्या देऊ नाही शकत काय?
हा
हो
सांगा मंडळी, बोलत जा ना, दोघं मिळून आहे कीर्तन, अर्ध अर्ध करून घेऊ मग आपण. दुधाच्या येते का दारूच्या येते?
दारूच्या.
दारूच्या येते. का दारूच्या पाठवते तो? दूध हे शक्तिवर्धक आहे, दूध हे बुद्धिवर्धक आहे. आलं का लक्षात? तो दूध वाटल्यास त्याला स्वस्त पडते, पण त्याला हे माहित आहे दुधाच्या पेट्या दिल्या याले बुद्धी येते,
हा
याले अक्कल येते.
बरोबर.
दारूच्या पेट्या जर पाठवल्या तर याची बुद्धी भ्रष्ट होते, याची अक्कल जाते, तेव्हा माझ्यासारखा बेअकला निवडून येते.
हा.
खोटं आहे?
खरं आहे.
खरं आहे.
खरं आहे.
तुकड्या दास म्हणे ऐकाना, नित्य प्रभूचे भजन कराना, व्यसने सगळी व्यसने. दारूवाल्यानं असा कहर करून टाकला. मांग दादानी पोरगी झाली मले, मांग म्हणजे तीन वर्ष झाले पोरगी झाली.
हा हा
मी नागपूरहून सासरवाडी होई, मी नागपूरहून संध्याकाळचा निघालो, संध्याकाळचा निघालो, एक भंडाऱ्याहून माणूस बसला,
हा.
हम्म.
तर ती स्लीपर कोच ट्रॅव्हल्स होती, तो झोपला, त्याच्या बाजूची तिकीट मला दिली. म्हटलं ठीक आहे बा.
थोड्या वेळानं काय झालं, तळेगावच्या तेवढ्यात गाडी आली, ऑटोमॅटिक त्याचा पळ पलटला, त्यानं माझ्या केसात हात घातला, सीमा झोपली का हो म्हणे. काय खरं आहे दारूवालीचं, काय खरं आहे दारूवालीचं, काही खरं नाही आहे. म्हणून धार्मिक होण्यापेक्षा भाविकाच्या मेळ्यात दिसला
दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. जाऊनिया सगळ्यांचे कामे करी, जाऊनिया सगळ्यांचे कामे करी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, हरी भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी.
हो. विद्वानाच्या पुराणितांच्या आसऱ्यासही नाही. विद्वान असं भारत देश हा कृषी प्रधान आहे म्हणते, बरोबर आहे?
हो.
भारत देश काय आहे?
कृषी प्रधान.
भारत देश काय आहे?
कृषी प्रधान.
असा कोणता बदमाश आहे तुम्हाला सांगणार माझ्यापाशी? आणा बरं त्याच्या बरं, त्याले आणा बरं. भारत देश काय आहे म्हणते?
कृषी प्रधान.
कृषी प्रधान. भारत देश कृषी प्रधान. ऐकून घ्या आता, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. भारत देश कृषी प्रधान आहे, बरोबर आहे ना? आता ऐका, उलटा ऐका.
हो.
भारत देश जर कृषी प्रधान असता सगळ्यात मोठी बिल्डिंग कोणाची पाहिजे होती?
शेतकऱ्याची.
बरोबर आहे, बरोबर आहे. सगळ्यात मोठी बिल्डिंग कोणाची पाहिजे होती?
शेतकऱ्याची.
सगळ्यात पहिले पोरगी कोणाला द्यायला पाहिजे होते लग्नाचे?
शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला. कृषी प्रधान आहे ना?
हो.
कृषी प्रधान आहे ना भारत देश?
हो.
हा? कुठं आहे शेतकऱ्याची बिल्डिंग? दाखवा बरं मला. पूजा करणारा राजा देवळात पूजा करणारा बामण छायाताई हजार रुपये रोज घरी नेते. त्याची घंटी इकडची अडब अजबच आहे घंटी. एक टोला इकडे, एक टोला तिकडे, आरती ज्ञान राजा, एक टोला इकडे, एक टोला तिकडे, म्हणजे घंटी मले, घंटी तुले, दक्षिणा मले. कृषी प्रधान भारत देश कृषी प्रधान. नेता ऐका, भारत देश बुद्धीला पटलं तर टाळी वाजवजा. छायाताई याच्यापेक्षा जर तुम्ही वाजवली तर मला आनंद जास्त होईल. छायाताईच्या नावाची जोरदार टाळी वाजवून द्या एकदा. किती लेकरं आपल्या गुरुकुलात? शंभर लेकराची माया आहे ते, टाळी वाजवून द्या तिच्या नावाची. साधी गोष्ट आहे का महाराज? साधी गोष्ट आहे? माझ्या घरची म्हणे मले, आठवून ठेवता काय सांगून राहिलो तो, माझ्या घरची म्हणे मले सकाळपासून उठलं हे करावं लागते, ते करावं लागते, असं करावं लागते, तसं करावं लागते. ताई उदाहरण महत्वाचं आहे हा, तुमच्यासाठी आहे. सकाळी उठलं हे करावं लागते, ते करावं लागते, असं करावं लागते, तसं करावं लागते, झाडूही मलेच झाडूही मलेच मारावं लागते, पोचाही मलेच मारावं लागते, स्वयंपाकही मलेच करावं लागते, चहाही मलेच करावं लागते. असं तिचं दोन चार दोन चार वेळा चालू होतं. मी ऐकलं, मी काहीच बोललो नाही. एक दिवस कीर्तनाला झाले, मला गाडी आली, गाडी आली, दहा मिनिटं वेळ झाला. म्हटलं का हो, वेळ होऊन राहिला ना, दे ना नाश्त्याचा आम्हाला.
सगळं मला एकटीलेच करावं लागते, फरशी मलेच पुसायला लागते, धुणं भांडेही मलेच करावं लागते, चहाही मला करावं लागते, नाश्त्याचंही मला करावं लागते, भांडेही मला घासा लागते. राहिलो राहिलो मी उत्तर देऊन दिलं त्या दिवशी. आणू काय म्हटलं दुसरी, तिथं बोलणंच बंद झालं, असं म्हणणंच बंद झालं. काय सांगून राहिलो ना, भारत देश हा व्यापारी प्रधान, पुढारी प्रधान आणि कर्मचारी प्रधान आहे. शेतकऱ्याचं काय आहे? काही नाही महाराज, शेतकऱ्याचं काही नाही आहे देशात. संत्र, संत्र असते ना, संत्र, संत्र पाहिलं ना?
हो.
कोण कोण पाहिलं?
मी पाहिलं.
पाहिलं ना? संत्राचं बी आणून दाखवा, पाच लाखाचा चेक घेऊन जा, कोण बनेगा करोडपती. संत्राच्या झाडाचं बी भेटतच नाही.
नाही.
झाड असते येळलिंबूचं, त्याचा डोया छाटते, त्याच्यावर संत्राची कलम बसवते, त्याले बांधते, तेव्हा संत्र तयार होते. बरोबर आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे. मी कास्तकाराचाच बच्चा आहो, कास्तकाराचा बच्चा आहो. अभ्यास ठेवा लागते प्रत्येक गोष्टीचा. तुम्ही आम्ही कोण आहे? येळलिंबू. कोण आहे?
येळा लिंबू.
येळलिंबू. तुम्ही मोठं येळलिंबू, हे बारीक येळलिंबू. येळलिंबू आपल्यावर संतरूपी विचाराची कलम बसली, राष्ट्रसंतरूपी विचाराची कलम बसली, म्हणून आपलं संत्र झालं.
कलम.
गोपाला गोपाल.
देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला देवकी नंदन गोपाला देवकी नंदन गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
हो, काही काही भागवतकार रामायणातली कथा सांगते, रामायणातली कथा सांगते ते भागवतकार. रामासंग रामासंग सीता चौदा वर्ष वनात गेली, रामासंग सीता चौदा वर्ष वनात गेली, पण नवऱ्याला कोरोना झाला तर तू त्याच्या खोलीत नाही गेली ना हो. काळाची गरज आहे बोलणं. आम्ही नाही बोलावतो कोण बोलन? कोण बोलन? साधू. साधूचा अर्थ माहित आहे? साधू सहा ज्यानं धुतले त्याचं नाव साधू. स्वर चालू ठेवता तुम्ही. सहा ज्यानं धुतले, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, हे सहा ज्यानं धुतले त्याचं नाव खरा साधू. अंगी नाही ज्ञान मने साधू मला मा, साधू नावान साधू होत नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी.
अंगी नाही ज्ञान म्हणे साधू
पाणी नाही
बाजारचा भाजीपाला नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
हो, साधू नाही झाले चालन, संत नाही झाले चालन, फक्त माणूस म्हणून चांगले वागा, माणूस म्हणून वागा, माणूस म्हणून जगा, बाकी काही नाही पाहिजे आम्हाला. माणूस म्हणून, माणूस म्हणजे काय? माणसाची व्याख्या सांगतो, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजने केलेली. इंसान में ईमान हो, इंसान में
इमान इमान,
झूठी जुबान न हो, चारित्र से फना न हो, शीलवान सत्य हो. साला आटोपला माणूस. एवढी सोपी व्याख्या आहे. काय लागते रे माणूस बनायले? इंसान में ईमान हो, इमानदारीनं जगा.
हा,
आजचं भजन तेच आहे, इमानदारी प्रिय त्याला, इमानदारीनं जगा, इमानदारीनं वागा.
ये त्याला सदाचार.
काय माणूस म्हणजे काय? ग्रामगीतेतली ओळी नोट करून घ्या. मनुष्य निरोगी सात्विक असावा, म्हणा,
मनुष्य निरोगी सात्विक असावा,
त्यास व्यसनाचा उपद्रव नसावा,
त्यास व्यसनाचा उपद्रव नसावा,
त्याचा व्यवहारही तापदायी न व्हावा,
त्याचा व्यवहार तापदायी न व्हावा,
कोणासही.
कोणासही
मनुष्य निरोगी, निरोगी म्हटलंय पहिले, निरोगी, कारण रोगी माणूस प्रगती करू शकत म्हणून निरोगी मनुष्य निरोगी सात्विक असावा, त्यास व्यसनाचा.
नाही. सात्विक असावा.
मनुष्य निरोगी, निरोगी, निरोगी तर हले राहते मग.
हो हो,
मनुष्य निरोगी पण सात्विक असावा. दहा सांगता साडे दहा होता, सात्विक असावा,
सात्विक,
त्यास व्यसनाचा उपद्रव नसावा.
उपद्रव नसावा.
व्यसन कोणतं? जे आता सांगितलं ते, कोणाच्या कुचा पाडणं व्यसन, कोणाच्या निंदा करणं, कोणाचे घेतलेले पैसे वेळेवर न देणं व्यसन.
हो हो, व्यसन व्यसन, व्यसन,
मनुष्य निरोगी सात्विक असावा, त्याचा व्यसनाचा उपद्रव नसावा.
उपद्रव नसावा.
त्याचा व्यवहार बापाजवळून घेतलेले पैसे जर तो वेळेवर देत असन, झाला माणूस. की घरापासून व्यवहार चालू होते आणि घरापासूनच परमार्थ चालू होते.
हा,
दुर्गुण अपने देखो उसे मिटाने को सीखो.
शिको.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं आहे. साध्या गोष्टी आहे, साक्षात भगवान शंकराचा अवतार आहे.
हा,
भगवान वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजनं एकमेव संत आहे, भगवान शंकराची पूजा केली. शंकराचं वाहन काय आहे?
नंदी,
नंदी. आणि पार्वतीचं
वाघ,
वाघ. तेव्हापासूनच चालत आलं, वाघीण टकरली का ना तिचं शंकराचं लग्न ऐकवतो तुम्हाला दोन मिनिटं. वेळ आहे ना आपल्याजवळ? ताई वेळ आहे ना? किती वेळ आहे? तीस मिनिट होते, वीस होते. शंकराचं लग्न स्मशानात राहील. शंकराचं लग्न पार्वतीसोबत, दक्ष राजाची पोरगी
हा.
स्मशानात राही ना. याचं अंगाले भूभूती, भूभूती, बॉडी लोशन नाही, भूभूती,
भूभूती.
विभूती.
स्मशानातली राख, गळ्यात गोप नाही, सरप, अंगात कोट नाही, व्याघ्रांबर, आणि बसाले घोडा नाही, बैल, नंदी,
हा.
नंदी.
नंदी. निघाली वरात. नाचाले कोण? भूत, भूत नाचाले भूत.
भूत.
निघाली वरात. माई नी माई मुंडेर पे तेरी बोल रहा है कागा, जोगन हो गई तेरी दुलारी, मन जोगी संग लागा. टँग टँग. हो, जोगन हो गई तेरी दुलारी, मन जोगी संग लागा. जोगी म्हणजे शंकरजी.
शंकरजी.
तुम्ही लक्ष नाही देऊन राहिले, आज तुम्ही कोमात गेले. गेले आणि सकाळच्या कीर्तनाची सवय नाही येते. हे रात्रीवाले होय, सकाळच्या कीर्तनाची सवय नाही. झोप डोळ्यात फिरून राहिली का काय माहित, ध्यानाले उठते सकाळी, हे काकड्याला जाते. मन जोगी संग लागा. गेला दक्षराजा बसले होते खुर्चीवर, मागून भूत हर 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 गेले.
महादेव. महादेव.
दक्षराजा विचार करे, पाहिलं काय, झालं काय, आपण काय विचार केला होता आणि ह्या निघाला काय.
हो.
वाद झाला. मी याला पोरगी देत नाही म्हणे. कोणाले
शंकर.
शंकर गेले.
पोरगी देत नाही म्हणे. वादा वादा टाइम निघून गेला. भूत झाले नाराज, भूत झाले नाराज झाले भूत.
नाराज.
देवा, आम्ही तुमच्या लग्नात नाचायला आलो होतो, आम्हाला नाचायला नाही भेटलं.
हा.
बरं, कलियुगात शंकरानं आशीर्वाद दिला, कलियुगात तुमच्याशिवाय, तुम्ही नाचल्याशिवाय लग्नच लागणार नाही.
लग्न सांग.
आता जे लग्नाच्या उशिरापर्यंत नाचते ते त्याच भूताच्या अवलादीवर. अरे सत्यानाश केला तुम्ही. तुम्ही जर टाइमवर लग्न लावू शकत नाही तर पंचांग पायता कायले? पंचांग पाहून पोरगी द्या, मी विरोधात नाही आहे. पंचांग पाहून पोरगी द्या, पण पंचांग कोणतं? हे पंचांग पहा, हे पंचांग. The body is the temple of God. Very nice my body. हे पंचांग पहा.
सकाळी किती वाजता उठते, रात्री घरी येते का नालीत पडते, त्याच्या तोंडात चार बोटं घालून पा, चार चार बोटं जर त्याच्या तोंडात जात नाही तर समजून त्या खर्याची अवलाद होय. काही करते. पोरी म्हणते सत्य म्हणजे सत्यानाश करून टाकला. कोणाही भांगऱ्या भुंगऱ्या पोट्ट्याले म्हणते I love you. किंवा प्रेम एवढं स्वस्त आहे का हो? हा, कोणाही पोट्ट्याले शंभर सांबळ पोट्ट पकडते त्याले म्हणते I love you. मरशील ना शंभूळ खाऊन. नाचणं अलगच आणलं येईन नाचणं. माझ्या मामभावाचं लग्न होतं ते दुसऱ्या कळव्यावर आहे मी सध्या. मामभावाचं लग्न होतं, म्हणजे भजनाच्यासाठी जास्त नाही घेऊन राहिलो का ते वेळ जाते ते म्हणण्यात म्हणून. मामभावाचं लग्न होतं, बम नाचून राहिले कच्च्या कसे. गेलो बा मी. अंग का भंग जमा हो चटाचट फिरले पान चबाय. गाणं चालू झालं, ऑर्गनवर गाणं चालू, त्याचं नाचणं चालू. अंग का भंग जमा हो चटाचट फिरले पान चबाय. अरे ऐसा झटका असाच राहिला, असाच राहिला, असा फिरे मग तो. सौंदर्य काय झालं, झटका होय म्हणे. म्हटलं कोणाचा होय, मायाच होय म्हणे. म्हटलं कसं करता आता, कसंही करा म्हणे. म्हटलं लग्न करत नाही काय, त्याच्यासाठी तर आलोच म्हणे. म्हटलं पोरगी कशी पाहू, अशीच पाहिजा म्हणे. सत्यानाश करून टाकला. अरे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचे मंगलाष्टक आहे. बाळे श्रय हा तुला सततचा.
हा तुला सततचा विश्वास घे या तरी
हो जास्त म्हणाले वेळ नाही आहे. बाळे आश्रय हा तुला सततचा आहे. कोणाचा श्लोक, कोणाचा मंगलाष्टक आहे?
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
तुकडोजी महाराजचं. असं सांगणारा कोण होय तुम्हाला? बापाचं काळीज होय ते. बाळे आश्रय हा तुला सततचा. हे पाय, नवरा जर त्रास देत असन, नवरा जर दारू पिऊन घरात येत असन, नवरा जर तुझ्याशी बोलत नसन, अंगार होय नसन व्हायचं. बाळे आश्रय हा तुला सतत. जोपर्यंत त्या बाप जिवंत आहे बाप, तोपर्यंत आश्रय हा तुला सततचा. बाप म्हणते, कोण म्हणते?
बाप.
आणि तेवढा जीव लावणारा दुसरा भाऊ, दुसरा भाऊ. नेसली माहेरची साडी, नेसली
तरी माहेरची साडी सासर आहे बहीण दिवाळी भावाची लाडी नेसली माहेरची साडी नेसली.
हो, आदरणीय गुरुवर्य भाऊसाहेब थोटे महाराज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून द्या. आणि मी विनंती करतो की आपण कृपया तुमच्या आशीर्वादानं आम्ही पुढे चाललो ना. बरं बरं, टाळी वाजवून द्या एकदा जोरदार. ह्या काय होय,
चष्मा
यानं काय होते, काय होते, दिसते, बरोबर आहे.
दिसते.
मग यानं जर दिसते तर मग ह्या इथं लावायला पाहिजे ना, इथं लावल्यावर दिसायला पाहिजे ना,
हा. हो.
इथं लावल्यावर दिसायला पाहिजे ना.
हा.
चष्म्यानं दिसते का डोळ्यानं दिसते?
डोळ्यानं.
बरोबर आहे.
हो.
तुमच्या उत्तरावर कायम आहे तुम्ही.
हो.
चष्म्यानं दिसते का डोळ्यानं दिसते?
डोळ्यानं.
डोळ्यानं दिसते, बरोबर आहे.
हा.
आता तुम्हाला उदाहरण सांगतो. मी पहिल्या दसऱ्याला सोनं व्हायला गेलो माझ्या सासूच्या घरी गेलो, सारीचे जेवण झाले, रात्रीचं झोपलो.
हो.
रातची गेली लईन, मले लागली लघवी. रातची लईन गेली, मले लघवी लागली, दरवाजाच नाही सापडे,
हो.
हो.
दरवाजाच नाही सापडे. म्हटलं चापल चुपल चापल चुपल करत गेलो बा बायकोपर्यंत जाऊ म्हटलं, कारण तिचं हे घर आहे, तिथं वीस वर्षापर्यंत हे वाढली, हिले सारे काने कोपरे माहीत आहे घराचे.
हो. हो.
गेलो, होय उठणं, मला लघवीला जायचं आहे, दरवाजा नाही सापडून राहिला. उठ, मला दरवाजा नाही सापडून राहिला. ते म्हणे मी बायको नाही, मी सासू होय. डोळे होते, चष्माही होता, डोळे होते, चष्माही होता, पण दरवाजा नाही सापडला.
हो. हो.
मग आता डोळ्यानं दिसते का चष्म्यानं दिसते? अंधार पडू द्या, पण डोळ्यानं दिसते काय?
नाही.
दृष्टी असन तर डोळे महत्वाचे, आणि ते दृष्टी देणारा जर संत कोणी असन तर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्यांच्या नावावर.